नमस्कार. आपण आता हे भारतीय युवा पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष गौरवजी आयवळे यांना आपण काही प्रश्न विचारणार आहेत. गौरवजी नमस्कार.
नमस्ते.
तर अ, तुम्ही ही निवडणूक लढवताय, तर तुमचं काय जाहीर आव्हान आहे?
आमचं आव्हान असं आहे, जो प्रस्थापित जे प्रस्थापित लोक आहेत त्यांच्या विरुद्ध जे विस्थापित लोक आहेत ह्यांचं नेतृत्व करण्याचं आमचं काम आहे आणि ते आम्ही नेतृत्व करत आहेत. आजचा विषय जो आहे की बारामती नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ह्याच्यामध्ये जो पॅनल उभा केला आहे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार शुभम गायकवाड असतील, एकोणीसमध्ये आमचे योगेश महाडिक असतील, एक ब मध्ये सीमा शरद मुसळे असतील, बारामध्ये आमच्या माझ्या स्वतःच्या आई आहेत राजेश रणधीर आयवळे असतील, यांना आम्ही उभा केलं आहे आणि एक छोटी सुरुवात आमची संघटनेची आहे. तर माझं सांगायचं एकच काम आहे की जे बारामतीमध्ये लोकांना माहीत नाही, ग्रामीण भागामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेमार्फत घरकुलसाठी जमीन घेण्यासाठी लोकांना शासनाचं अर्थसहाय्य असतं, म्हणजे निधी दिला जातो जमीन खरेदीसाठी आणि त्यांना घरकुल दिलं जातं. तर बारामतीच्या धर्तीवरती आम्ही बारामती नगर परिषद मार्फत छत्रपती शिवाजी महाराज घरकुल जमीन खरेदी अर्थसहाय्य योजना आणणार आहोत आणि त्याच्यामध्ये लोकांना जमीन खरेदीसाठी पैसे देणार, त्याच्यानंतर त्यांना घरकुल देणार. त्या लोकांची इच्छा त्यांनी बंगला बांधा, टू बी एच के बांधा, वन बी एच के बांधा, आम्ही त्यांना घरकुल पण देणार आहे. म्हणजे याचा अर्थ जमिनीचा प्रश्न सुटला तर ते घर बांधू शकतात आणि चांगल्या पद्धतीचं घर या ठिकाणी बांधतील.
म्हणजे आता एक प्रकारे रेस लागल्यासारखा विषय होतोय. अ, बसपच्या उमेदवारांनी आम्ही वन बी एच के देऊ सांगितलं, तुम्ही आता म्हणताय खरेदी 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 अ, जमीन द्यायचं म्हणताय.
आम्हाला आम्हाला त्यांचा जो मुद्दा त्यांचा जो मुद्दा आहे, जे आम्ही जे सांगतोय हे आम्ही आमचं सांगत नाही वैयक्तिक.
हां हां
गौरव आयवळे त्याचं घर विकून किंवा तिकडं कर्ज काढून देणार नाही लोकांना.
हां हां हां
ही जी योजना आहे ही चालूच योजना आहे, ग्रामीण भागामध्ये ही योजना लागू आहे आणि लोकांना घरकुलसाठी जमीन खरेदीसाठी पैसे दिले जातात. मग माझा मुद्दा काय, तीच योजना फक्त मी शहरात राबवणार आहे, ह्याच्या पलीकडे मला कोणाला आव्हान द्यायचं नाही किंवा सांगायचं नाही. मुद्दा क्रमांक
मग आत्तापर्यंत राष्ट्रवादीचे जे प्रस्थापित लोक आहेत की जे सत्ता वर्षानुवर्ष उभं बघतात, त्यांनी आजपर्यंत ही योजना का आणली नाही किंवा सर्वसामान्य माणसांपर्यंत ही योजना पोचली नाही, याचं कारण काय सांगू शकता?
ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, ह्यांना लोकांना काय वाटतंय प्रस्थापित लोकांना, मी आम्ही जर ह्या लोकांना सुधरवलं तर ही लोक आमच्या मागे फिरणार नाहीत किंवा आम्हाला मतदान करणार नाही. माणसा माणूस जर आर्थिक सक्षम झाला तर त्याला चार गोष्टी कळायला समजतात की आपल्या गा म्हणजे जे आपल्या आजूबाजूला परिसरात काय घडामोडी चालल्यात हे त्याला समजायला सुरुवात होती. परंतु यांना काय करायचं, यांना पिढीत ठेवायचं. बारा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे जे अतिक्रमणमध्ये राहतो त्याचं पंधराशे स्क्वेअर फीट हे नियमित करायचे. हे बारामतीमध्ये काय माहिती आहे का, इथंच नियमित झाले नाही, दोन हजार अकराच्या आधीची बांधकामं नियमित झाले, फक्त बारामतीमध्ये का केली जात नाहीत? ह्या लोकांना हक्काचं घर बांधता येईल. इथं काय होतंय, तीन पिढ्या अतिक्रमणात, म्हणजे आजोबा अतिक्रमणमध्ये त्याचं नातू बी अजून अतिक्रमणात आहे, त्याचं घरकुल अजून नियमित म्हणजे त्याचं घर आहे हे नियमित केलं नाही. इथं मी शब्द देतो, जसं आमचं योगेश महाडिकांचं म्हणणं आहे, पंचशील नगर, सटवाजी नगर, साठेनगर किंवा आमचं आमराई परिसरातील जे अतिक्रमण भाग असेल त्या लोकांना मी शब्द देतो की त्यांनी जर आमच्या पॅनलला निवडून दिलं, आमचा नगराध्यक्ष दिला तर नक्कीच सांगतो जी योजना अगोदरची सांगितली की जमीन खरेदीसाठी देणार, त्याचप्रमाणे शासनाचा आदेश आहे दोन हजार अकराच्या आधीची बांधकामं नियमित करणार, त्यांना पंधराशे स्क्वेअर फीट जागा त्याच ठिकाणी देणार, त्याच ठिकाणी त्यांना घरकुल बांधायसाठी आम्ही निधी देणार, म्हणजे त्यांना त्यांच्या हक्काचं घर द्यायचं काम आम्ही करणार. आणि हे घरच फक्त मुद्दा नाही हो, हे जे विषय माणसाचं काय अन्न वस्त्र निवारा, त्याला जर अन्न वस्त्र हा जो विषय आहे अन्न आणि वस्त्र घरकुल आम्ही देऊ, मग त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, ह्यासाठी आम्ही पहिला प्रयत्न करणार आहे.
पण आता तुम्ही जे अ, आमराई सांगताय, साठवाजी नगर, पंचशील नगर, सर्वाधिक साठेनगर, तिथून सर्वाधिक राष्ट्रवादीलाच मतदान होतं, असं का होतं?
साठेनगर,
अ,
ह्याच्यामध्ये त्यांना दरवेळेस सांगितलं जातं ना की आम्ही तुम्हाला हे करून देऊ, ते करून देऊ, अंमलात काही येत नाही. आज पाच वर्षानंतर जेव्हा यांचा कार्यकाळ संपला त्यातला एक नगरसेवक तिथं कधी दिसला नाही. ह्या लोकांनी जी सार्वजनिक शौचालय असतं का, हे राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत, दादांनी जे उमेदवार दिले त्यांनी ते सार्वजनिक शौचालय वापरून दाखव, त्यातलं एक तरी दिला नसेल एक बी, मग जर वापरून दाखवलं तर त्याला आम्ही एक हजार रुपये नाही पाच हजार रुपये बक्षीस देऊ.
म्हणजे
त्यांनी एक महिना वापरावं, पाच हजार बक्षीस आमचं, त्यांनी एक महिना त्या टॉयलेटला जाऊन यावं, तर किती कळलं लोकांची समस्या काय इथनं सुरुवात आहे.
ओके,
आमची सुरुवात सार्वजनिक शौचालयापासूनच आहे.
म्हणजे म्हणजे एवढे प्रश्न प्रलंबित असताना लोक राष्ट्रवादीकडं विकासाच्या दृष्टी किंवा त्यांचे उमेदवार विकासाच्या गप्पा मारतात. मग ही जे आमराई परिसर असेल इथं इथं शिक्षणाचा दर्जा काय?
यांनी शिक्षण, मी सांगतो काय, लोकांना पीडित कुठं ठेवलंय, त्यांना घरकुल दिलं जात नाही, शिक्षण दिलं जात नाही, त्याला रोजगार दिला जात नाही. ह्या लोकांना भीती काय आहे? आता हे सगळ्या गोष्टी या लोकांच्या ह्यांना दिलं जात नाही, परंतु त्याच्यामध्ये कोणतरी नातेवाईक कुठेतरी शाळेत असतो कामाला, कुठेतरी कंपनीत असतो, कुठेतरी एखाद्या संस्थेत असतो, कारखाने यांचे, संस्था यांच्या, शैक्षणिक संस्था यांच्या, फार फार तर संस्था बी यांच्याच. मग याच्यामध्ये जो कामगार आहे, ह्या जे कामगार आहे हे काय घाबरतो की माझ्यामुळं माझ्या घरच्यांवर कुठेतरी अडचण होईल, त्यांचे नातेवाईक घाबरतात. म्हणजे ह्यांच्याकडे सगळं जे आहे त्या संस्था सरकारी, म्हणजे ह्यांच्याकडे सगळी सत्ताच आहे, मग त्यामुळे लोक घाबरतात आणि कुठं यांना म्हणतात की विरोध कुठं करणार, असा विषय होतो सर्वसामान्यांचा.
तुमच्या संघटनेचा जाहीरनामा काय असेल?
आमच्या संघटनेचा जाहीरनामा सांगितलं की आम्ही लोकांना सर्वप्रथम हाताला काम मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. महिलांच्या बचत गटाला कर्ज देऊन महिला सक्षमीकरणासाठी त्यांना आम्ही उभा करणार आहे, त्यांना व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन देणार आहे. मुलांसाठी आम्ही त्यांच्यासाठी ज्या अभ्यासिका असतील, क-, क्रीडांगण असतील या बांधणार आहे. त्याच्यानंतर जी घरपट्टी आहे, घरपट्टीमध्ये एकतीस टक्के सवलत, पाणीपट्टीमध्ये तीस टक्के सवलत आम्ही त्यांना देणार आहे. चोवीस तास पाणी पुरवठा, त्याच्यानंतर पाणी पुरवठा चोवीस तास दिल्यानंतर जी वीज त्यांचं पाणी कनेक्शन आहे ते कनेक्शन आम्ही मोफत देणार आहे. ह्याच्यामध्ये काय होतं, या गरीब लोकांना कनेक्शनसुद्धा घ्यायला आज परवडत नाही, रस्ता खोदायचे त्यांनी एवढे पैसे घेतले जातात, परंतु तिथपर्यंत घेण्याची परिस्थिती लोकांची नाही आहे. आमच्याकडे जो महत्त्वाचा मुद्दा आहे माणसाचा की त्याचा जर आर्थिक विकास झाला तर तो ह्या लोकांच्या पाठीमागे जाणार नाही आणि तो नक्कीच स्वतःचा विकास करण्यासाठी सक्षम होईल. ह्या बारामतीमध्ये म्हणजे बागांचा विकास झालाय, लोकांचा नाही झाला. म्हणजे बागा बांधल्यात का, आता ही बाग आपण जी उभं राहिलोय ही एवढी मोठी बाग बांधायची आवश्यकता नाही.
हां,
म्हणजे बारामतीकरांना काय केलं हे दाखवलं जातं, बाग बांधली, विकास का, मेडिकल कॉलेज बघा, सगळ्या सुविधा मिळतात का बघा, तुम्ही तिथं महिला हॉस्पिटल बघा, तिथं योजना मिळतात का सगळ्या. म्हणजे फक्त हे दाखवण्याचं काम आहे. म्हणजे काय दाखवलं जातं, हे तुम्हाला दाखवतो विकासाचे दगडाची बांधकामं दाखवलं जातात, लोकांना खुश केलं जातं. आणि जी आम्ही पहिली योजना सांगितली की आम्ही लोकांना जमीन खरेदीसाठी पैसे देणार घरकुलाचे आणि घरकुल पण त्यांना देणार, ही योजना माझी नाही, शासनाची आहे, तीच फक्त आम्ही नगरपालिकेमार्फत राबवणार आहे. आणि जसं दादा सांगतात की मी निधी आणणार आहे, मी काय कोण कोणाचं प्रॉपर्टी स्वतःची विकत नाही किंवा काय नाही, ही जनतेचा टॅक्स तिथं गेला असतोय आणि ती देताना असं सांगतात जसं का आमचे उपकार केले, काय घेणं देणं नाही आम्हाला.
पण ते सांगतात की मतदान मत देणं तुमच्या हातात आहे, पण तिजोरीच्या चाव्या आमच्या हातात आहेत.
तिजोरीची चावी असून
म्हणजे सरळ सरळ ती लोकांना आव्हान आहे का दम देतात.
ह्याच्यामध्ये लोकांनी ठरवलं पाहिजे. कारण जर तुम्हाला अशी भीती दाखवत असेल की मी निधी आणणार आहे, पण निधी आणून तुमचा विकास झाला का हे बी बघा ना, त्यांनी निधी आणायचं आश्वासन द्या. आणि जरी ते म्हणले की माझ्या हातात चावी आहे, अहो तिजोरीच भाजपच्या हातात आहे, तुम्ही काय चावी घेऊन बसलाय? ह्या महत्वाचा मुद्दा त्याचा आहे ना की जर चावी तुमच्या हातात असून उपयोग नाही, तिजोरीच भाजपकडे आहे, भाजपने ठरवलं तर तुमचं अवघड परिस्थिती आहे इकडं. आणि तुम्ही किती विरोध करू शकता, माणसांनी एक लक्षात ठेवा. पण महत्वाचं, काही लोक विचारात जातील की राष्ट्रवादीच्या विरोधात मतदान करताना भाजपला देतील, कोण म्हणेल शिवसेनेला देईल. याच्यामध्ये लक्षात ठेवा, तिघं वरती एकत्र आहे, खाली भांडण का चाललंय, तिसरा निवडून येऊ नये म्हणून. म्हणजे आमच्यासारखा जो निवडून येणार आहे ह्याला पाडायसाठी यांनी काय केली आयडिया की वरती एकत्र राहिलेत. ह्यांची एकदम भारी मेमरी इतकी छान आहे की ते लय भारी चालतात. वरती आम्ही एकत्र आहे, खाली आमची मैत्रीपूर्ण लढत आहे. खाली लढत काय आहे की आमच्यातलाच कोणतरी निवडून आला पाहिजे, मलिदा आमच्याकडेच आला पाहिजे, कुठं गेला नाही पाहिजे. ही तर लढत त्यांची तिघात दाखवली. माणसं काय करतात, राष्ट्रवादीच्या विरोधात भाजपला मतदान, भाजपला केलं तरी ती राष्ट्रवादीलाच होणार आहे. वरती एकत्र आहेत ना, तुम्ही खाली भांडून काय उपयोग आहे? लोकांना फसवायचा धंदा या ठिकाणी चाललेला आहे. आणि जे नगराध्यक्षपदाचा उमेदवार दिलाय, ह्याच्या प्रभागामध्ये लोकांना सार्वजनिक शौचालय नव्हतं, त्यासाठी आम्ही आंदोलन केलंय. जे सचिन सातव जे उमेदवार दिले, इथं लोक म्हणत होती टॉयलेट आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. ही जर परिस्थिती या विकासाची असेल तर असला बोगस विकास न केलेला बरा. आणि दादांना सांगतो, जे निधीचा गवगवा चाललाय हे काय तुम्ही काटेवाडीतलं क्षेत्र विकून दिलेलं नाही. जर तुम्ही ते दिलं असतं तर आम्ही मान्य केलं असतं. आजपर्यंत तुम्ही तुमचा पगार, जो आमदारकीचा पगार मिळतो, उपमुख्यमंत्री असा पगार, तो तुम्ही कधी असं लोकांना दान केलाय ते दाखवा मला. त्याच्यानंतर आम्ही म्हणू की तुम्ही निधीचा आम्हाला नंतर बोला.
आता ही निवडणूक लांबली, दोन तारखेनंतर ना वीस तारखेवर आली. आता हे फायदा अपक्षवाल्यांचा होतोय का तोटा होतोय?
ह्याच्यामध्ये काय झालं होतं, बारामतीमध्ये एकदम वातावरण, लोकांची मानसिकता बदलली होती. त्याच्यामध्ये त्यांनी ज्या लोकांना तिकीट दिलं नाही, काही ठिकाणी ज्या जागा ओपनला होत्या त्या पण इतर लोकांना दिल्यामुळं ह्यांच्या जे पदाधिकारी होते, कार्यकर्ते नाराजी होती यांच्यामध्ये. ह्यांनी काय केलं, आजची परिस्थिती बघा तुम्ही, राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा तुम्हाला दिसतात का तेवढ्या ताकदीने ते बघा, ते दिसत नाहीयेत. त्याचं कारण आहे की त्यांच्यामध्ये नाराजी कुठंतरी आहे. आणि दादांनी त्यांना एकच सांगितलं नाराजांना, तुम्हाला कॉपमध्ये घेतो, हा चारच जागा कॉपमध्ये किती जणांना घेणार आहे? म्हणजे फक्त काय, जे फक्त दाखवायचं काम चाललंय. आणि कार्यकर्ते हुशार असतील तर त्यांनी स्वतःहून लक्षात घेतलं पाहिजे. आणि जसे रॅलीमध्ये तुम्ही माणसं बघताय तर त्यांना किती रुपये दिले जाते एकदा बातमी घ्या त्यांची की तुम्ही कसं आलाय आणि कोण आहे उमेदवार, तुम्हाला लक्षात येईल ते पैसे देऊन आलेत का बिगर पैसे आलेत. आजची परिस्थिती आहे की यांच्या मागं लोक सुद्धा नाहीत. मग जर विकास केलाय तर पैसे द्यायची गरज पडणार नाही.
गरज नाही.
जर तुमच्याकडं खरंच विकास आहे तर माझं आव्हान आहे की दादांनी सांगायचं विकास केला नाही, विकासावर मला निवडून द्या.
बरोबर.
दादा जर दादाचे जर उमेदवार निवडून आले तर आम्ही या ठिकाणी परत निवडणूक लढणार नाही, हा मी या ठिकाणी जाहीर करतो.
धन्यवाद. तर इथलं.
पोच करा बाय.